दुःख आलं तेव्हा रिश्तेदार तर नव्हतेच. मग मी सारी दुनिया फिरली माझ्या दुःखाचा निवारण करण्यासाठी की मी कुठे जाईन, मी ह्या पंडाकडे जाईन, त्या पंडाकडे जाईन, असं करीन तसं करीन तर माझे दुःख नष्ट होते. म्हणून मी सारी दुनिया फिरली पण दुःखातून नाही सावरली बाबा. पूर्ण दुनिया घुमून झाली पण मला माझ्या दुःखाचा निवारण नाही भेटला, समाधान नाही भेटला. सर्व देवाची पूजा केली पण समाधानी मला नाही मिळाली. आणि मग जेव्हा मी पूर्ण दुनिया फिरली बाबा, तेव्हा माझ्या खिशातले जेवढे पैसे होते, जेवढी जमापुंजी होती, सर्व गेली. आता पंडा दक्षिणा मागतो, इतके दक्षिणा आमच्या सोबत तो आमचा म्हणतो की नाही? क्या बात है दादा, तिकडे थोडासा. हो. दक्षिणा मागतो, हा मागतो, त्याच्यामध्ये माझ्या खिशातले पैसे गेले. ऐका पुढे. सर्व दुनियेत बाबा मी फिरली, पण दुःखातून नाही सावरली. सर्व देवाची पूजा मी केली, समाधानी मला ना मिळाली. मग काय झालं? पैशा पाण्याने बाबा झालो बरबाद. बाबा जेव्हा मी पूर्ण दुनिया फिरली तेव्हा अशीच नाही फिरली, पूर्ण पैसे माझे टाकले, जेवढी जमापुंजी होती. म्हणून ती सेविका ताई काय म्हणते, पैशा पाण्याने बाबा झालो बरबाद. भजन आवडत आहे ना? एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. सुखासाठी, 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 सुखासाठी. तिसऱ्या कडव्यात काय म्हणते बघा. पहिल्या कडव्यात ती म्हणते की दुःख आला जेव्हा माझ्यावर, सोबत नव्हते रिश्तेदार. दुसऱ्या कडव्यात सेविका काय सांगते बाबांना की बाबा सारी दुनिया मी फिरली पण मग दुःखातून नाही सावरली. मग तिसऱ्या कडव्यात सेविका बाबांना काय सांगते, बाबा तुझ्याच चरणी येऊन सुखी.
झाला माझा जीवन बाबा तुझ्याच चरणी घेऊन, सुखी झाला माझा हा जीवन. मार्ग परमात्मा एक घेऊन, मानव धर्माच्या या शिकवणीनं. बाबा, जेव्हा मी तुझ्या मार्गात आली, जेव्हा मी परमात्मा एक मार्ग अपनावला, तेव्हा माझे दुःख नाहीसे झाले आणि माझा जीवनाचा बेडा पार झाला. मग सेविका काय म्हणते? मार्ग परमात्मा एक घेऊन, मानव धर्माच्या या शिकवणीनं, सर्व दुःख गेले बाबा माझे क्षणा, सर्व दुःख गेले बाई अहो माझे क्षणा. सुखासाठी सुखासाठी सुखासाठी. क्या बात है. ताई, तुमचं नाव विसरली मी. हो, चंपाताई दरोडे यांचीच मगाशी सांगत होती गोष्ट. यांनीच मला तिथे मी बसली होती तेव्हा मला ताई भेटायला आल्या. मी यांनाच विचारलं मार्गात कसे काय आला. हे गाणं यांनाच लागू होत असेल असं वाटते मला, कारण नागपूरपासून मला प्रतिक्रिया येतात, मला फोन येतात की ताई इतकं सुंदर तुम्ही गाणं म्हणालात. आणि आमच्या तिरोड्याचेच एक सेवक भाऊ आहेत प्रीतम दादा बिरणवार, यांनीच मला हे गाणं लिहून दिलं आहे आणि काही काही वर्ड्स मी आपले जोडले आहे, काही काही शब्द मी आपले सुचवून लिहिलेले आहे. त्यांनी आणि मी मिळून हे गाणं लिहिलं आहे. म्हणून ही जी गीत आहे हे मला असं वाटतं की प्रत्येक सेविका ताईवर लागू होत असेल, हो की नाही? कारण प्रत्येकाच्या जीवनात हे झालं आहे. म्हणून एकदा टाळ्यांसहित होऊ द्या. दुःखीच होते मी बाबा, दुःखीच होते मी बाबा. इथे उपस्थित असलेल्या सर्व सेवक बांधवांचे हात असे वर दिसायला पाहिजे मला. हा, आणि टाळ्यांसहित सुखासाठी सुखासाठी सुखासाठी.
सुखासाठी आले बाबा मी, अहो सुखासाठी आले माता. बोल भगवान बाबा हनुमान जी की.